नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आता पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, तरी तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज पांढऱ्या कांद्याची आवक मात्र वाढलेली आहे आणि आवक वाढूनसुद्धा पांढऱ्या कांद्याची जी मागणी आहे ती भरपूर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज जो पांढऱ्या कांद्याची आवक आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ती 23 गाड्यावर झालेली आहे. दिवसेंदिवस आवक वाढलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभावावर काय परिणाम आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी आवक आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 23 गाड्याची आवक आहे आणि नवीन पांढरा कांदा सुपर गोळा कांदा जो आहे ते 5000 ते 5500 रुपयेपर्यंत आज गेलेला आहे. आणि मीडियम पांढरा कांदा जो आहे 4700 ते 4900 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोल्टी कांदा 3800 ते 4100 रुपयेपर्यंत आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पांढरा कांदा विकायचा असेल तर आपण माशाळकर आडत दुकान यांच्याशी संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.